मी तशी कंजूस आहे ह्या बाबतीत. आधी मोठा श्वास <laughs> घेतला पाहिजे. कॉलेजमध्ये होते तेव्हा तुम्ही जाऊन फोटो बघू शकता माझे फेसबुकला. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि थंबनेल वरून तुम्हाला कळलंच असेल आजचा ब्लॉग किंवा आजचा व्हिडिओ कशाबद्दल असणार आहे, माझ्या स्किन केअर रुटीन बद्दल. <laughs> खूप जणांनी खूप ठिकाणी कॉमेंट केलेलं की तुझी स्किन खूपच छान आहे, ग्लोईंग आहे, त्यासाठी तू काय करतेस, तेच मी आज या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. खूप सिम्पल स्टेप्स वापरते, खूप सिम्पल प्रॉडक्ट्स मी वापरते, अगदी जे तुम्हाला केमिस्टकडे मिळतील असे प्रॉडक्ट वापरते आणि खूप बजेट फ्रेंडली आहेत. मी कोणतेही महागडे प्रॉडक्ट वापरत नाहीये. तर मी काय काय स्टेप्स करते आणि काय काय वापरते हे बघण्यासाठी हा पूर्ण व्लॉग बघा, कारण की तुम्हाला काही चांगल्या टिप्स पण मिळणार आहेत आणि हा कोणते मी प्रॉडक्ट वापरते याचा सिक्रेटही कळणार आहे. तर मग पूर्ण व्लॉग बघा. आणि हा अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही सबस्क्राईब केलं तरच माझा चॅनल ग्रो होणार आहे. आपले नुकतेच 50,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत. ये thanks to all of my subscribers. आणि जे मला Instagramवर पण फॉलो करतायत ते पण इकडे येऊन सबस्क्राईब करतायत, so thank you so much. आणि मी भरपूर असे छान छान व्हिडिओज आणणारच आहेत, माझे काही सिक्रेट्स किंवा टिप्स अशा बऱ्याच गोष्टी मी आणणार आहे, पण हे सगळं नंतर बोलूया. आधी आपण स्किन केअर करायला सुरुवात करूया. आणि सगळ्यात आधी मला एक गोष्ट सांगायची आहे, तुम्ही ना भरपूर पाणी पीत जा, ज्याने ना तुमची बॉडी हायड्रेटेड राहील, तुमची स्किन ग्लोई आणि अशी मॉइश्चराईज दिसेल. बरं, एनिवेज आपण आता कामाला लागूया. मी काय काय प्रॉडक्ट्स वापरते मी तुम्हाला सांगते. बरं, जेव्हा मी सेटवर असते तेव्हा तर भरपूर मेकअप असतो आणि 12-12 13-13 तास मेकअप असतो माझ्या चेहऱ्यावर. पण मी घरी आल्यावर, म्हणजे मी ना ट्रॅव्हल करते, मी बाईकवरून येते, तर मी सेटवर कधीच मेकअप काढत नाही, कारण की मी जनरली मेकअप काढायला हे वापरते, जॉन्सन अँड जॉन्सनचं बेबी ऑइल वापरते. त्यांनी मेकअप माझा पटकन निघून येतो आणि त्यांनी ना मला असं काही डर्ट राहिलेली वाटत नाही. पण मी ना सेटवरून काढून नाही येत मेकअप, कारण की मी बाईकवर येते आणि बाईकवरून येताना जर धूळ लागली तर ती ना माझी स्किनला ॲक्च्युली खूप पोर्स पण आहेत, तर त्या पोर्समध्ये जाऊ शकते ती घाण आणि मग त्यांनी मला पिंपल्स येऊ शकतात. हे आधी झालेलं आहे, म्हणून मग मी आता सेटवर मेकअप नाही काढत, मी घरी येऊन मेकअप काढते. सो मी सगळा मेकअप माझा जॉन्सन अँड जॉन्सनच्या ऑइलनी काढते. तुम्ही पण यांनीच काढा, खूप चांगलं प्रॉडक्ट आहे आणि खूप स्वस्त प्रॉडक्ट आहे. ॲक्च्युली हे आहे 62 रुपीजचं, जे मला साधारण महिनाभर जातो मी दररोज जर मेकअप काढला तरी. यांनी तुम्ही डोळ्याचाही मेकअप काढू शकता, असा पटकन मेकअप निघून येतो. तर खूपच बजेट फ्रेंडली प्रॉडक्ट आहे जॉन्सन अँड जॉन्सनचं हे बेबी ऑइल. दुसरं माझ्यासाठी महत्त्वाचं प्रॉडक्ट म्हणजे हे फेस वॉश जे मी हिमालयाचं वापरते, नीम फेस वॉश. मी कोणतेही ब्रँडेड आणि महागडे प्रॉडक्ट्स अजिबात वापरत नाही, कारण की कधी म्हणजे प्रत्येक सीझनमध्ये आपली स्किन वेगवेगळी रिॲक्ट करते. तर आणि जर आपण खूप महागडं प्रॉडक्ट घेतलं, समजा 1,500चं फेस वॉश घेतलं आणि ते माझं 3 महिन्यात संपलं नाही, तर मी खूपच म्हणजे मी तशी कंजूस आहे ह्या बाबतीत की त्यापेक्षा मला जे ऑल सीझनला सूट होईल असं प्रॉडक्ट मी वापरते आणि म्हणून मला हे प्रॉपर परफेक्टली सूट होतं. तुमच्या पॉकेटला जे सूट होईल, तुमच्या स्किनला सूट होईल असं पण एक तरी फेस वॉश तुमच्याकडे असलं पाहिजे आणि ते वापरलंच पाहिजे. मेकअप काढल्या काढल्या मी हे फेस वॉश नक्की वापरते. आत्ताही मी त्यांनी सुरुवात करते. मी काय काय मी ॲक्च्युली पूर्ण स्टेप्स नाही दाखवणार, पण मी कोणते प्रॉडक्ट्स वापरते ते मी तुम्हाला नक्की दाखवते. सो मी आत्ता आधी केस बांधून घेते, कारण की गळ्याच्या मागचा जो एरिया असतो ना तोही क्लीन करणं खूप गरजेचं आहे. आणि कारण की अख्खी स्किन जेव्हा आपण किंवा आपण समजा आंबाडा बांधला तर आहे ना इथे असा ब्लॅक पॅच दिसलेला घाण दिसतो ना, म्हणजे त्यापेक्षा मग सगळंच नेहमी क्लीन आणि छान सेम कलरचं असलेला स्किन. तुम्ही बघत असाल माझी पूर्ण स्किन एक वन टोन आहे, कारण मी प्रॉपरली सगळं थरली क्लीन करते. आता मी फेस वॉशने चेहरा क्लीन करते आधी. तर आज ॲक्च्युली मला सुट्टी आहे, तर आज मी जास्त स्टेप्स करू शकेन. दररोज मी एवढ्या करत नाही. जनरली मी ह्याच्यानंतर मॉइश्चरायझर लावून झोपून जाते, पण आज मी तुम्हाला दाखवते मी जेव्हा सुट्टीच्या दिवशी काय काय करते. सो आता फेस वॉश झालेला आहे. याच्यानंतर खूप जास्त इफेक्टिव्ह, कारण मी सांगितलं तसं माझी स्किन ऑइली आहे आणि माझ्या स्किनवर पोर्स पण आहेत, तर माझ्यासाठी काय सूट झालंय ते मी तुम्हाला दाखवते. खूपच सिम्पल आहे, जे सगळीकडे आपण सध्या बघतोय सोशल मीडियावर तेच करणार आहे मी. एक मिनिट, टटडा <laughs> आईस वॉटर खूप अमेझिंग वर्क होतं. सकाळी उठल्या उठल्या तुमच्या चेहऱ्यावर जर असा पफीनेस असेल ना तर त्याला हे कमाल आहे आणि दररोज तुम्ही केलं तर उत्तमच आहे, म्हणजे तुमची स्किन तर उत्तमच होईल. पण जर तुम्हाला जमत नसेल दररोज करणं तर आठवड्यातून एकदा जेव्हा तुम्ही असं स्किन केअर करायला बसाल तेव्हा तर हे डेफिनेटली करा. यांनी it works like wonders, खूपच भारी इफेक्ट येतो. मी आता तुम्हाला दाखवते मी काय करते. सो बोल घेतलाय मी, ह्याच्यामध्ये पाणी घेतलंय आणि ह्याच्यामध्ये आईस टाकलाय आणि काही नाही करायचं, you have to just dunk your face into this water. So आधी मोठा श्वास <laughs> घेतला पाहिजे.
पाहिलं, खूप इझी आहे. आणि मी छोटा बोल घेतलेला कारण की माझा मोठा बोल ॲक्च्युली धुवून ठेवलाय मी आत्ता भांडी घासून. पण स्किन दिसतेय तुम्हाला खूपच, याने खूपच चांगले रिझल्ट्स मिळतात. सो हे पण तुम्ही तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये नक्की ॲड करा. खूप छान याचा इफेक्ट येतो त्यामुळे आणि खूप इझी पण आहे. जर तुम्हाला तसं जमत नसेल तर एका टॉवेलमध्ये तुम्ही फक्त आईस क्यूब्स घेऊन डायरेक्ट आईस क्यूब्स तुम्ही चेहऱ्याला लावायचे नाहीत. एका टॉवेलमध्ये व्यवस्थित तो आईस असा रॅप करून मग तो, आता मी हे टिश्यू पेपर वापरते, पण असं करत करत जरी केलं ना तरीही याचा व्यवस्थितच इफेक्ट येतो. सी, सो हे झालं दुसरं. आता याच्यानंतर मी जेव्हा घरी असते तेव्हा काय करते तर मी कोणताही मास्क लावते. आता मास्क तुम्ही मुलतानी मिट्टीचाही लावू शकता किंवा तुम्ही आपला बेसनाचाही मास्क लावू शकता. आणि ते आता सगळ्यांनाच त्याची रेसिपी माहिती आहे की बेसनामध्ये थोडीशी हळद टाकायची, दूध टाकायचं आणि त्यांनी मास्क लावायचा. किंवा मुलतानी मातीमध्ये थोडंसं रोज वॉटर टाकून ते लावायचं, खूप छान वर्क होतं तेही. पण मी सध्या ना हे वापरतीये चारकोल मास्क आणि हा पील ऑफ मास्क आहे. यानी ना माझी पूर्ण डेड स्किन आहे ना ती त्या मास्क बरोबर निघून येते. त्यामुळे ना हा जो ॲक्च्युअल ग्लो आहे ना तो त्यामुळेच आहे की माझ्या चेहऱ्यावर ना डेड स्किन काहीच नाही आहे. त्यामुळे माझा सगळा चेहरा फ्रेश आणि टवटवीत स्किन आहे आत्ता असं म्हणू शकतो आपण. पण तरीही मी आज तुमच्यासाठी हा मास्क लावते कारण की मागच्या आठवड्यात हे लावलेलं मी, या आठवड्यात मी केला नव्हता, त्यामुळे. बरं, हा मास्क तुम्हाला कोणत्याही केमिस्टकडेही मिळेल किंवा कोणताही peel off mask, orange peel off mask पण मिळतो. <laughs> आता आपण 15 मिनिटं थांबूया, मग मी हा पील करताना तुम्हाला दाखवते. ओके, <laughs> पूर्णपणे वाळलेलं नाहीये पण आता त्याचा टाईटनेस इथे तुम्हाला दिसतोय का? मला असा फील होतोय स्किनला. सो मी काढायला सुरुवात करते. ॲक्च्युली हे असं काढायला इतकी मज्जा येते, पण त्याने थोडा त्रास पण होतो कारण की खूप बहुतेक अजून पूर्ण नीट वाळला नाहीये. सो असा मेजर पॅच निघालेला आहे. आता मग मी बाकीचं ना ॲक्च्युली धुवून घेते, म्हणजे लवकर निघेल. ओके, सो मास्क लावून काढला पण आहे आणि पील ऑफ मास्कने ना मला सिरियसली असा फील येतो की माझी डेड स्किन पूर्ण निघून आली आहे. खूप छान इफेक्ट येतो ॲक्च्युली याने. याच्यानंतर मी लावणार आहे आत्ता मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर म्हणून मी लावते निव्हिया. जनरली मी निव्हियाच लावते, पण मी हे फक्त थंडीच्या सीझनमध्ये लावते. उन्हाळा आता सुरू होईल तर उन्हाळ्यासाठी मी ऑलिव्हेरा जेल लावते, कारण की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे माझं ना मी सांगत होते की चेहऱ्यावर मोठे पोर्स आहेत माझ्या, त्यामुळे मग निव्हिया लावलं ना की मग उन्हाळ्यामध्ये खूप ऑइली ऑइली होते स्किन, त्यापेक्षा मग ऑलिव्हेरा जेल एकदम परफेक्टली वर्क होतं. तुम्ही पाहत असाल मस्तपैकी शाईन आली. ते पील ऑफ मास्क काढल्या काढल्या म्हणजे सगळं रिमूव्ह केल्या केल्या मी लगेच मॉइश्चरायझर लावते. त्याने ना एकदम अशी बाउन्सी होते स्किन, अशी लहान मुलाच्या ढुंगूसारखी <laughs> होते स्किन आणि खूप छान इफेक्ट येतो माझ्या स्किनवर. यानंतर ना, आणि हा मेन इथे गळ्यालाही लावायचं मागे, आणि हा म्हणजे मानेलाही लावायचं आणि गळ्याला. दिसते तुम्हाला अमेझिंग रिझल्ट येतो. माझ्यासाठी तर मॅजिक सारखं वर्क होतं पील ऑफ मास्क. आता यानंतर मी काय करते, यानंतर मी वापरते गुआशा. आता दोन्ही वापरते मी ॲक्च्युली, रोलर पण वापरते आणि हे गुआशा पण वापरते स्टोन. हे दोन्ही मी आता फ्रीजरमध्ये ठेवले होते. सो यानी मसाज करते बेसिकली. यानी तर आणखीन म्हणजे स्किनला इतका भारी ग्लो येतो. मी जनरली असं अपवर्ड्स मसाज करते. तुम्ही पाहता रेड होतीये स्किन माझी.
इथे खाली गळ्यालाही करायचं, म्हणजे एकदा खाली एकदा वर. सेम विथ मान, एकदा खाली एकदा वर एकदा. हे झालं. याने ॲक्च्युली असंही करू शकता तुम्ही डोळ्यांना, किंवा आपल्याकडे रोलर आहे तर तो छोटा जो पार्ट आहे ना रोलरचा, त्याने मी हा इतकं थंड नाही, इतकं डोळ्यांना इतकं छान वाटतं. आणि हे आपण असंही फिरवू शकतो. तो थंड स्टोन आहे ना, त्याने खूपच छान वाटतं चेहऱ्याला. इव्हन विथ गळा आणि मान. ॲक्च्युली याचा उपयोग मी फार असा मसाजसाठी करत नाही या रोलरचा. मसाज मी स्टोननीच करते, कारण की याने ॲक्च्युली मला प्रेशर किती द्यायचं किती नाही द्यायचं हे ठरवता येतं. सी, हे 5 मिनिटं जरी केलं ना तरी याचा इफेक्ट अमेझिंग येतो. ठीक आहे, आता तुम्ही पाहत असाल माझी स्किन एकदम ग्लोई आणि रेड आणि अशी छान दिसते ती, कारण मी हे सगळं नेहमी करते. नेहमी म्हणजे आठवड्यातून एकदा तरी पील ऑफ मास्क लावते मी, ज्याने माझी डेड स्किन पूर्ण निघून जाते. तुम्ही कोणताही मास्क वापरू शकता, म्हणजे मुलतानी मिट्टीचा किंवा बेसनाचा कोणताही मास्क तुम्ही वापरू शकता. मी सध्या पील ऑफ मास्क वापरते कारण की तो माझ्यासाठी वर्क होतो. आता मला 2-3 आणखीन प्रॉडक्ट्स तुम्हाला सांगायचे आहेत की जे तुम्ही नक्की तुमच्याजवळ ठेवा. ते म्हणजे स्क्रब. आंघोळ करताना जर स्क्रब केलं ना तर खूप मोठं काम होऊन जातं. जेव्हा आपण साबण लावतो ना तेव्हा स्क्रबिंग करून टाकायचं चेहऱ्याचं, म्हणजे एक आणि आठवड्यातून दोनदा तीनदाच करायचं, दोनदाच करायचं, तीनदा पण नाही, दोनदाच करायचं. त्यांनी जर डेड स्किन असेल ना ती निघून जाते आणि तुमचं पटकन कामही होतं. म्हणजे आंघोळीच्या वेळामध्ये साबणाबरोबर किंवा साबण नंतर लावायचा, आधी स्क्रब करायचा आणि मग साबण लावायचा, त्यांनी पण तुम्हाला खूप चांगला इफेक्ट दिसेल तुमच्या स्किनवर, चेहऱ्यावर. त्यानंतर remedy, home remedy is Kailash Jeevan. Kailash Jeevan तुम्ही तुमच्या जवळ ठेवाच म्हणजे ठेवाच. कधीही स्किन फुटली किंवा काही लागलं, कुठेही तुम्हाला रॅश आली, कधीही तुम्हाला असं इचिंग होत असेल तर कैलाश जीवन ना त्याच्यावर लावलं तर लगेच थंड होतं ती जागा, किंवा रॅश आली असेल किंवा असं काय म्हणतात ड्राय स्किन अशी चेहऱ्यावर दिसत असेल तिथे हे लावायचं. खूप भारी वर्क होतं. कैलाश जीवन तुम्ही जवळ ठेवाच आणि रादर तुमच्या बॅगमध्ये तुम्ही कॅरी केलं तरी त्याची छोटीशी ट्यूब मिळते, तीही कॅरी केली तरी उत्तमच आहे. आणि हे महिनोन महिने चालतं, म्हणजे अगदी थोडंसं कैलाश जीवन. आमच्याकडे तर हे 2-3 महिन्यापूर्वी आणलेलं, तर आत्ता माझ्या स्किनवर लावायची गरज नाही आहे कारण की ऑलरेडी मी मॉइश्चरायझर लावलेलं आहे आणि माझी कुठेच स्किन फुटली नाही आहे. पण जर समजा आता लिलीने मला चावलंय तर मी त्याच्यावरही असं लावलं तर खूप छान आणि असं सूदिंग इफेक्ट असतो कैलाश जीवनचा. त्यामुळे कैलाश जीवन नक्की तुमच्याजवळ ठेवा. त्यानंतर मी ना टीनेजर होते तेव्हा मला ना खूप पिंपल्स यायचे आणि ते बंद कधी झाले जेव्हापासून मी ही क्रीम लावायला लागले. रेटिनो ए 0.025%ची ही जी आहे क्रीम, ही मी लावायला लागले आणि माझे पिंपल्स खरंच सांगते अमेझिंग रिझल्ट आहे याचा, इतक्या पटकन गायब होतात आणि मार्क पण नाही राहत याचे. त्यामुळे मी टीनेजर होते, कॉलेजमध्ये होते तेव्हा तुम्ही जाऊन फोटो बघू शकता माझे फेसबुकला, खूप पिंपल्स होते माझ्या चेहऱ्यावर. I used to be fat also, पण तेव्हा खूपच माझी स्किन खूपच घाण होती. तर ते त्याच्यानंतर जेव्हा मी कॉलेजमधून पासआउट झाले किंवा इंडस्ट्रीमध्ये काम करायला लागले तेव्हा मला या क्रीमबद्दल कळलं. आणि हे ॲक्च्युली खूप जणांचं सिक्रेट आहे रेटिनो ए, हे तुम्ही तुमच्याजवळ ठेवाच. ही क्रीम माझ्याकडे झाले आता 1 वर्ष तरी मी वापरते. हो, जुलै 23ला आणली होती ही क्रीम आणि याची एक्सपायरी साधारण कधी I guess वर्षभराची असते याची एक्सपायरी. सो पण मी ही माझ्याजवळ ठेवतेच. मला एक पिंपल जरी दिसला ना तरी मी लगेच तेवढ्या भागामध्ये लावून टाकते आणि माझा पिंपल 2-3 दिवसात लगेच गायब होतो. पिरियड्सच्या दिवसांमध्ये हार्मोनल चेंजेस होतात, त्यामुळे पिंपल्स तर हमखास येतात तेव्हा, त्यावेळेस मी ही क्रीम नक्की लावते. सो हे माझं ॲक्च्युली मोठं सिक्रेट आहे. माझी जी स्किन खूप घाण होती ती रिकवर करण्यासाठी मला रेटिनो एने खूप मदत केली. माझी स्किन ऑइली आहे, माझ्या स्किनवर खूप पोर्स आहेत, त्याच्यासाठी ही अमेझिंग आहे. तुम्ही पण वापरून बघा जर तुमची ऑइली स्किन असेल तर. आणि एक आणखीन मला सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या डर्मटोलॉजिस्टला नक्की विचारा या क्रीमबद्दल, कारण की प्रत्येक व्यक्तीला ही क्रीम सूट होईल की नाही मला माहीत नाही. माझ्यासाठी डेफिनेटली ही वर्क झाली आहे. ऑइली स्किन आणि जास्त म्हणजे पोर्सवाल्या स्किनसाठी नक्की वर्क होते, त्यामुळे ही नक्की क्रीम वापरून बघा. त्यानंतर बरं, खूप जणांनी मला विचारलं कोणतं सनस्क्रीन लावते, तर सध्या मी हे VLCCचं लावतीये सनस्क्रीन, जे FCF 30चं आहे आणि याच्यामध्ये ना थोडंसं काय म्हणतात स्किन कलरचं आहे, पिगमेंटेड आहे हे. त्यामुळे मला बाहेर जाताना कोणताही मेकअप करायला लागत नाही, कारण की तुम्ही आत्ता बघता माझी स्किन व्यवस्थित छान ग्लोईंग आहे. त्यामुळे मी एवढंसं क्रीम लावलं ना, सॉरी सनस्क्रीन लावलं ना, तरीही मला खूप पुरेसं होतं हे सनस्क्रीन, काजळ आणि लिप बाम एवढं मी लावते. आणि सध्या लिप बाम मी हा वापरतेय, निव्हियाचा फ्रुटी लिप बाम वापरतेय. तर एवढे एक 5-6 प्रॉडक्ट्स मी वापरते. तुम्ही पाहिलं असाल तर कोणतेही हे असे प्रॉडक्ट हाय फंडू नाही आहेत किंवा असे खूप महागडे नाही आहेत. जास्तीत जास्त मला असं वाटतं हेच महाग आहे. आणि कारण की हां, हे 205 रुपयाचं आहे. नाही, ह्याच्यापेक्षा निव्हिया महाग असेल I guess. निव्हियाचं ॲक्च्युली इथलं प्राइसिंग गेलं आहे, पण हां निव्हियाचं आपण म्हणूया. 300 रुपयाला एवढूशी डब्बी असते याची, पण 300 रुपये एवढं जास्तीत जास्त महाग मी गोष्टी वापरते. मी याच्यापेक्षा देवा शपथ जास्त महाग गोष्टी वापरत नाही, कारण की मला असं वाटतं की जर जास्त पाणी प्यायलं किंवा स्वतःच्या स्किनची रेग्युलरली तुम्ही व्यवस्थित काळजी घेतली ना तर तुमची स्किन चांगली राहते. फक्त you have to be aware की आहे ना माझी स्किन चांगली राहतीये ना, मी जास्त डस्ट किंवा डर्ट माझ्या स्किनवर बसत नाही आहे ना, किंवा मग मी चांगली व्यवस्थित वॉश करते ना. कुठून कुठेही तुम्ही बाहेर गेलात, समजा घरून तुम्ही मॉलमध्ये गेलात आणि खूप धुळीतून गेलात, तर तिथे मॉलमध्ये जाऊन पटकन चेहरा धुतला आणि हे तुम्ही छोटंसं याच्यातलं छोटं पण येतं किंवा तुम्ही कैलास जीवनही कॅरी करू शकता. हे पण तुमच्या पॉकेटमध्ये किंवा तुमच्या बॅगमध्ये, पर्समध्ये ठेवलं आणि तिथे जाऊन क्लीन केलं आणि लगेच लावलं, लिप बाम लावला की तुम्ही खूप छान दिसाल. तर ही ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या पटकन करू शकता. किंवा मी आता फक्त फॉर इन्स्टन्स सांगितलं घरातून मॉलमध्ये गेल्यावर, जर तुम्ही घरातून जेवायला कुठे बाहेर जाणार असाल तर नेहमी चेहरा कव्हर करत जा. कारमधून जात असाल तर काही प्रॉब्लेमच नाही, पण बाईकवर जात असाल, रिक्षेनी जात असाल किंवा बसनी जात असाल तर चेहरा कव्हर करूनच जायचा, चेहरा बांधूनच जायचा. तुम्ही माझ्या बऱ्याच व्लॉग्समध्ये बघितलं असेल की मी माझ्याकडे स्टोल असतोच. तो का असतो? कारण मी चेहरा नेहमी माझा कव्हर करते बाहेर फिरताना. मला म्हणतात की अरे बापरे, तू ट्रेनमधून ट्रॅव्हल केलंस तर तुला कोणी ओळखत नाही का? कारण मी चेहरा स्टोलनी बांधलेला असतो, त्यामुळे पटकन कुणाला कळत नाही. आणि मास्क पण मध्ये इतका चांगला ऑप्शन होता ॲक्च्युली मास्कचा, तर मी खूप मास्क वापरले, पण आता ते मिळत पण नाही आहेत मला कॉटनचे मास्क. जर मिळत असेल तर प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये लिंक पाठवा, मला घ्यायचे आहेत कॉटनचे मास्क असतील तर, जे आपण कोरोनाच्या काळात वापरत होतो त्याची जर तुम्हाला कोणी माहिती असेल बनवणारे तर त्यांची लिंक मला डेफिनेटली कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून द्या, म्हणजे मी नक्की त्यांच्याकडून परचेस करेन. तर असे हे 3-4 प्रॉडक्ट्स मी वापरते, 3-4 नाही जास्तच झाले, पण हे प्रॉडक्ट्स वापरते आणि एवढंच स्किन केअर मी करते, याच्यापेक्षा मी जास्त काही करत नाही. तुम्ही पण एवढंच करा. मला असं वाटत नाही की खूप गोष्टी केल्या पाहिजेत, खूप लेअरिंग असलं पाहिजे सिरम लावा आणि मग मॉइश्चरायझर लावा आणि भरपूर काय काय लावा आणि मग एवढा थिक लेअर असतो, त्यांनी ना स्किन ब्रीदच करू नाही शकणार. तर ब्रीद करण्यासाठी स्किन तुम्ही ना 2-3च प्रॉडक्ट्स लावा. जसं की मी आता निव्हिया लावते आणि त्याच्यानंतर आता बाहेर जाताना मी लावणार सनस्क्रीन, that's it. किंवा आता स्किन केअर रुटीनमध्ये सुद्धा एक फक्त फेसवॉश वापरलं, त्याच्यानंतर स्क्रब वापरलं, मास्क लावला आणि त्याच्यानंतर मॉइश्चरायझिंग केलं. मी म्हणते एवढंच करायची गरज आहे, याच्यापेक्षा जास्त काहीही करायची गरज नाही आहे. आणि रात्री झोपताना मेन म्हणजे तुम्ही परत नाईट क्रीम्स आहेतच, आय क्रीम्स आहेतच, ज्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, ज्या डर्मटॉलॉजिस्ट तुम्हाला सांगतीलच, पण तुम्ही ना बेसिक म्हणजे मॉइश्चराईज करून झोपा. त्याच्यासाठी नुसतं नेव्हिया लावून झोपलं ना तरीही ते सेमच माझ्यासाठी तरी इफेक्ट करतंय. तुम्हाला पण मला असं वाटतं तेच सांगावं असं वाटतं की नाईट केअर रुटीन याच्यासाठी वेगळं सीरम लावलं तर इफेक्ट दिसेलच ऑब्व्हियसली, पण ते तुम्ही नॉर्मल निव्हिया किंवा नॉर्मल मॉइश्चरायझर लावूनही करून एकदा बघा, त्यांनी पण चांगलं. कारण की मेजरली ना बायकांचा प्रॉब्लेम असा असतो की डर्मटॉलॉजिस्ट सांगत नाही किंवा कोणी सांगत नाही तर त्या करतच नाहीत. कोणतंही जर रुटीन करून बघायचं असेल, नॉर्मल क्रीम लावून हाताला चेहऱ्याला लावून झोपा, काय गरज आहे वेगवेगळ्या फॅन्सी क्रीम्सची, असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा आणि जर माझं काही चुकत असेल तर तेही त्याच्यामध्ये नक्की सांगा, मला आवडेलच, कारण की माझ्यासाठी जे वर्क होतंय ते मी या ब्लॉगमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. एनिवेज, कसा वाटला आजचा ब्लॉग मला प्लीज सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.